मराठी भाषेला आज अभिजात दर्जा मिळाला, अतिशय आनंद होतोय. महाराष्ट्र सरकार, आदरणीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब, आमचे लाडके खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब, त्याचबरोबर आमचे शहराचे देशा देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी, अमित शहाजी, शेखावतजी आणि ज्या ज्या सरकाराबरोबर केंद्रातील ज्या ज्या अधिकाऱ्यांनी सुद्धा याकरता प्रयत्न केले त्या सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद. अंबरनाथ शहर हे साहित्यिक सांस्कृतिक नगरीचे म्हणून प्रतीक मानलं जातं. आम्ही या शहरामध्ये, अंबरनाथ शहरामध्ये अनेक साहित्यिक सांस्कृतिक मराठी भाषा दिनापर्यंत कार्यक्रम घेत असतो आम्ही. हे उपक्रम भाषा दिनाच्या लढ्याकरता आम्ही सुद्धा अंबरनाथतर्फे एक हजार पत्रे पोस्टकार्ड आम्ही शासनाकडे पाठवली होती. त्यामध्ये योगिनी महिला मंडळ, सुयोग महिला मंडळ, ज्येष्ठ नागरिक संघ, Rotary Club of Ambernath, Inner Wheel Club of Ambernath, त्याचबरोबर अंबर भरारी आणि शहरातील अनेक मान्यवर संस्था, ब्राह्मण सभा, इतर मंडळे, कला क्रीडा या क्षेत्रातले जे जे यामध्ये काम करतात सामाजिक संस्था यांनी आम्ही एक पत्र पाठवण्याचा उपक्रम केला होता. आणि आम्ही वार्षिक अनेक वर्षापासून साहित्य संमेलनं, कवी संमेलनं, मराठी भाषेचा कसा प्रसार करता येईल याचा प्रयत्न आम्ही प्रामाणिकपणे करत असतो आम्ही.